शाहरुखचं फार्म हाऊस देजावू फार्म्स प्रायव्हेट लिमिटेडच्या नावावर, अंबानीचा अँटिलिया रिलायन्सच्या. कायदेशीर खेळ कसा खेळायचा आहे शिकायचा आहे तर हा व्हिडिओ सेव्ह करा. कायद्याने प्रॉपर्टी वाचवता येते. जर एखाद्यावर कोर्ट केस आली तर वैयक्तिक नावावरील प्रॉपर्टी अटॅच होऊ शकते, पण कंपनी किंवा ट्रस्ट वेगळी ओळख असते, म्हणजे मालमत्ता सुरक्षित राहते. दुसरं म्हणजे की टॅक्स कमी करायचं ते एक शास्त्र असतं. शाहरुखने कंपनीच्या नावावर फार्म हाऊस घेतला आहे, त्याचा देखभालीचा खर्च, कर्जाचं व्याज, डेप्रिसिएशन हे सगळं टॅक्सपासून वाचतं, म्हणून ही एक स्मार्ट टॅक्स प्लॅनिंग आहे. तिसरं म्हणजे की बेनामी कायदा लागू होत नाही नाही कारण कंपनी किंवा ट्रस्ट ही कायदेशीर रचना आहे. जर पैसा, मालकी आणि कंट्रोल एकाच जागी नसेल तरच तो बेनामी व्यवहार ठरतो. चौथं म्हणजे की प्रॉपर्टी विकताना टॅक्स वाचवणं. कंपनीचं शेअर ट्रान्सफर केला की प्रॉपर्टी लिगली तशीच राहते, पण मालक बदलतो, कॅपिटल गेन्स टाळता येतो अशा पद्धतीने. पाचवं म्हणजे की कंपनीला लोन मिळतं का? हो, पण बँक इन्कम नाही, टर्न ओव्हर पाहते. बिझनेस स्टेबल असेल की मोठं लोन सहज मिळतं आणि अशा पद्धतीने ते टॅक्स प्लॅनिंग करतात. सेलिब्रिटी नाव लपवत नाही, ते कायदे समजून वापरतात. संपत्ती टिकवायची असेल तर रचनेवर काम करा आणि अशाच बिझनेस आणि फायनान्स टिप्ससाठी मी म्हणजे की रोहित, व्यापारी मित्र याला फॉलो करा.